Mishra's Rasoiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण मोठ्या संख्येने माझ्या चॅनलला पाहत आहात, त्याबद्दल सर्वात प्रथम तुमचं आभार. आजची जी रेसिपी आपण पाहणार आहोत, आजची रेसिपी आहे ढाब्यामध्ये भाज्यांसाठी वापरली जाणारी ग्रेव्ही. ती ग्रेव्ही घरी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी आपण पाहणार आहोत. तर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण सुरुवात करणार आहोत या ढाब्या स्टाईल ग्रेव्हीची.
घरच्या घरी बनवा ग्रेव्ही. सर्व भाजी व्हेज नॉनव्हेज सर्वांसाठी उपयुक्त अशी ग्रेव्ही, हॉटेलसारखी चव देणारी ग्रेव्ही. या ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य: धने एक कप धने, दहा ते बारा काड्या कढीपत्त्याच्या, अर्धी जोडी कोथिंबीर, मीठ, छोटी अर्धी वाटी भाजकी डाळ, पाव वाटी तीळ, तमालपत्र आणि दालचिनी, जवळपास अर्धा किलो कांदा, चार गड्डे लसणाच्या, अर्धे अर्ध खोबरं वाटी, ओलं खोबरं अर्धं घ्यायचे, दोन चमचे पोहे खायचे, दोन चमचे काळा मसाला आणि हळद. आता यामध्ये हे खोबरं आणि ल आधी कांदा लाल परतून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्या त्यासोबत नंतर लसूणसुद्धा परतून घ्यायचा आहे आणि खोबरं आपण हे सगळं परतून घेणार आहोत. धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता आपण या कृतीला चालू करणार आहोत. मी आधी कांदा परतून घेतो.
हॉटेलसारख्या ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य: कांदा आपण सांगितल्याप्रमाणे परतून घेतलेला गोल्डन ब्राऊन, घरचा काळा मसाला छोटी अर्धी वाटी, हळद दोन टीस्पून, एक कोथिंबीरची गड्डी, दहा ते बारा काड्या कढीपत्त्याच्या, धने अर्धी छोटी वाटी भाजून घेतलेत, तीळ एक वाटी छोटी भाजून घेतलेली आहेत, फुटाणे डाळ एक छोटी वाटी, मीठ, खोबरं अर्ध नारळ ओलं बारीक काप करून थोड्या भाजून घेतलेले आहेत, तमालपत्र, दालचिनी आणि चार गड्डे लसूण, हे सगळं आपण जिन्नस भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आपण दाखवलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मिक्सरमध्ये सगळं साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ही ग्रेव्ही फ्राय करण्यासाठी चालू करणार आहोत. कढई ठेवायची, त्यामध्ये जवळपास एक कप तेल पूर्ण टाकायचं आहे.
एक कप तेल पूर्ण आणि तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये आपण ही ग्रेव्ही टाकून परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ग्रेव्ही ही पूर्ण तयार झालेली, शिजून पूर्ण साईडला पूर्ण तेल सोडायला चालू केलेलं आहे. अशा वेळेस खाली चिकटकत चिटकत नाही आहे, पूर्ण हलते निघते बाजूला, त्यावेळेस ते गॅस पूर्ण बंद करून टाकायचा आहे. आणि ही ग्रेव्ही तयार झालेली थंड होण्यासाठी, पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याला बाहेर बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवायची नाही. जर तसंच गरम ठेवली तर त्याला पाणी सुटून बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे ग्रेव्ही ही पूर्ण थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर त्या कंटेनरवर पॅक करून आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची आणि हवी तेव्हा हव्या त्या भाजीला ही ग्रेव्ही आपल्याला कन्सिस्टन्सी भाजीची कशी पाहिजे, घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्याप्रमाणे टाकायची आहे आणि ग्रेव्हीयुक्त भाजी घरच्या घरी ढाब्याच्या चवीने भाजी घरी खायची आहे. तर आपण माझ्या चॅनलला जो प्रतिसाद देत आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. या ही ग्रेव्ही आपणास आवडल्यास घरी नक्की करून पहा. काही अडचण आल्यास कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.